नमस्कार, मी Vidya. दर शुक्रवारप्रमाणे या शुक्रवारी देखील मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि आपल्या भारतीयांना आपण कुठेही गेलो तरी आपल्याच भारतीय भाज्या लागतात. जगातल्या कानाकोपऱ्यात जरी तुम्ही राहायला गेलात तर आमचंही सेम तसंच झालेलं आहे की आम्हाला अजिबात इथं कॅनडामध्ये भाज्या मिळत नाही आहेत, काही नाही. तर आम्ही यावेळेस ठरवलं आणि 2 महिने झालं आम्ही इथं शेती करतो आहे. आमचं बॅकयार्ड जे आहे त्याच्यामध्ये आम्ही टोटली शेती केली आहे, तर ती आपण बघूया.
तर इथं आता तुम्ही बघू शकताय, ही आम्ही मेथी लावली होती. पहिली आम्ही जी मेथी आहे ती पूर्ण काढून टाकली होती. म्हणजे ॲक्च्युली आम्हाला काही एक्सपिरियन्स नाही आहे. मी आणि इथल्या ज्या आमच्या ओनर आहेत मीना भाभी, आम्ही दोघींनी इथली पूर्ण मेथी म्हणजे जडसहित काय म्हणतात त्याला, मुळांसकट, सॉरी, सकट उपटून काढली होती. आणि ही मेथी बघा, ही मेथी आम्ही जी तोडलेली होती पहिल्यांदा, जी खुडून काढली होती मेथी, तर ती मेथी पूर्ण खुडलेली आहे ती. त्याचे इतके पराठे केले त्याचे आम्ही जे उत्तर हिंदुस्थानामध्ये साग बनवतात त्याप्रमाणे थोडासा सागमध्ये आम्ही टाकली आणि मेथीची भाजी तर रोज करतच होतो. इतकी इथं मेथी होती आणि ही मेथी आम्ही थोडीशी फ्रेंड्सला पण आमच्या दिली. हे आता बघा, हे मेथीच्या बरोबर मागेच आहे ना, हे आता मटार लावली आम्ही. हे मटार दिसतात तुम्हाला आता. हे पूर्ण हे बघा इथं काट्या रोवल्यात आणि हे मटारचे वेल जे असतात ते वर जावे त्याच्यामुळं आम्ही इथं मटार लावली. सगळ्या प्रकारचे आता इथं तुम्ही शेती बघू तर शकता. एवढं आमचं हे मागचं हे गार्डन म्हणजे बॅकयार्ड आहे. हे बॅकयार्डमध्ये पूर्ण आम्ही सगळे हे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या लावले. तर आता हे बघा, हे मटार लावली, हे मटारचे हे वेल आणि हे आता इथं ह्याला फूल आलेत. हे बघा, तुम्ही आता बघू शकताय फूल. आणि काही ठिकाणी मला असं वाटतंय मटार आलेले बघितले होते आम्ही, तुम्हाला ते पण मी दाखवते. हे बघा, इथं जसे हे फुल आलेत ना, इथं एक दिसलं का तुम्हाला, झूम केलं बघा मी. वाव, इथं एक मटार आलेली आहे. इथं पण अजून एखादी दिसती, म्हणजे छोट, अरे आत आलेले आहेत. हे बघा, आतमध्ये दिसतं तुम्हाला मटार आलेत. योगी पाय देऊ नकोस तिकडं. मटार आलेले आहेत इकडे, इतकं सुंदर दिसत आहे. हे बघा, हे पूर्ण मटारला बघा, आता हे फुलांना आता सगळे मटार लागणार आहेत. वाव, हे खूप म्हणजे खूप मस्त दिसतंय. आता ही दुसरी भाजी झाली, ही मटार झाली. आता मटार नंतर आता पुढे, तर मटार नंतर आता इथं बघू शकताय, हे बघा, हे बघताय, हे बीट आहे. हे बीट लावलेलं होतं ॲक्च्युली. हे बीट तिकडे लास्टमध्ये पण आम्ही इकडे लावलेले, मी दाखवते तिकडून एकदा. तर तिकडच्या आम्ही काढून पुन्हा इकडच्या बाजूला बीट लावले होते. हे बघा, हे असे सगळे हे बीट आहे. आता हे बीट तरी काय मी जमिनीत आत असल्यामुळे हे काय मी तुम्हाला काढून बाहेर पूर्ण दाखवू शकत नाही, पण हे असं आहे बीट. किती मोठे मोठे झालेत अजून आम्हाला माहिती नाही, अजून तर आम्ही हे काढलेले नाही आहेत. तरी पण आम्हाला प्लीज कुणाला काही अजून सजेशन द्यायचे असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही पहिल्यांदाच हे असं सगळं लावलेलं आहे. आणि हे मध्ये तुम्हाला दिसतंय, हे वर छोट्या छोट्या पाती आल्या, ह्या लसणाच्या पाती आहेत. हे बघा, हे लसूण आहे.
तर हे लसूण आम्ही अख्खे असेच रोवले होते. तर हे बघा, इथे तुम्हाला एक लसूणची पाकळी पण दिसेल. तर हे असे वरती लसूणच्या पातीवरती आलेत. हे अशा प्रकारे हे लसूण आहेत. हे बघा, हे पुढचं जे दिसतंय हे कॉलीफ्लॉवर जे म्हणतो आपण, म्हणजे फुलगोबी, ही फुलगोबी इथं लावलेली आहे. हे बघा, हे दिसते तुम्हाला. सॉरी, ही फुलगोबी नाही, सॉरी, ही ब्रोकोली आहे. ही जी लावलेली आहे ती ब्रोकोली आहे. हे बघा, हे मधलं पूर्ण हे ब्रोकोलीचं हे आहे. जे जाड पत्ते दिसतात, ही मोठी मोठी पानं. मी पुढे जाऊ शकत नाही आहे दाखवायला, कारण आम्ही असंच लावल्यामुळे ते झाडं उगलेत. माझा पाय पडला तर हे खराब होईल, म्हणून मी पुढं नाही जाऊ शकत आहे. तर हे बघा तुम्ही, ही ब्रोकोली आहे. ही मधली पूर्ण ही लाईन आहे ती ब्रोकोलीची लाईन दिसते. आणि अजून मी तुम्हाला दाखवते थोडंसं, या बाजूला दाखवते आता. इकडं बघा, हे जे आहे ना, ही जी आहे हे मात्र फुलगोबी आहे. ही जी आहे ही फुलगोबी आहे, पत्ता गोबी जे आपण म्हणतो ते फुलगोबी, फ्लावर म्हणतो आपण ते. हे मध्ये मध्ये फ्लावरचे गड्डे लावलेत. आणि इथं पण थोडंसं परत मटार आहे. आणि इथं बघा, हे अजून एक तुम्ही बघू शकता, हे इतकं सुंदर हे टोमॅटोचं झाड आलेलं आहे. हे बघा, हे टोमॅटोचं झाड आणि इथं छोटी छोटी आत्ता फुलं लागले टोमॅटोला. हे बघा, हे टोमॅटोची छोटीशी फुलं आहेत, आत्ता फुलं लागले टोमॅटोची. ही जवळपास 5 झाडं होती टोमॅटोची, ही 5 झाडं आहेत. ही इथं म्हणजे कॅनडामध्ये इथं याचे रोपटी मिळतात किंवा जिथं बिया असतात काही ठिकाणी बिया, जे इथं उन्हाळा सुरू झाला की सगळ्यांच्या घरात म्हणजे मोस्ट ऑफ सगळ्यांच्या, म्हणजे ज्यांना हौस आहे त्यांना, ते ज्यांनी हौशी लोक आहेत, ज्यांना आवड आहे ते असे शेती करतात. जे बॅकयार्ड मोकळं असतं तिथं माती टाकून किंवा ऑलरेडी माती असेल तर खत वगैरे आणून बिया, रोपटी, झाडं आणायची आणि ती लावायची. आणि या बाजूला बघा, इथं हे जो कोपरा रिकामा दिसतो, इथं आमची कोथिंबीर होती पहिली, तरी कोथिंबीर ही पूर्ण काढलेली, आता इथं नाही आहे कोथिंबीर, पण ही पुन्हा आम्ही लावली. अगदी तुम्ही बघता हे अगदी छोटंसं दिसतं हे कोथिंबीर आत्ता येत आहे म्हणजे असं. आणि मध्ये मध्येच त्याच्या मेथी पण लागली बघा, ही मेथी तर थोडीशी वर आली, पण कोथिंबीर आत्ता यायला लागली, अगदी बारीक आहे आणि त्याला कोथिंबीरला यायला वेळच लागतो. आणि हे पुढचं जे बघताय हे बारीक बारीक जे आहे हे आहे साग, ज्याला सरसो का साग आपण म्हणतो ना, ते सरसो का साग आहे ते आहे ते. जिकडं उत्तर हिंदुस्थानामध्ये म्हणजे तिकडं नॉर्थ इंडियामध्ये वर उत्तर भारतामध्ये हे सरसो का साग म्हणून असतं. तर हे सरसोंचे साग म्हणजे जे मोहरी असतं त्याचे ते वेगळी एक खास जात असते, तिथली ही पानं आहेत. आणि ही भारतातून आणलेली पानं आहेत. जे आमच्या ओनर आहेत मीना भाभी, त्यांच्या एक फ्रेंड आहेत, त्यांनी त्यांना त्या आल्या होत्या त्यावेळेस व्हिजिट केल्यावर त्यांनी त्यांना ती पानाचे जे बिया आहेत ते सरसो का सागच्या ते दिलेलं आहे त्यांनी असं, त्यामुळं बिया आणि त्याचं एक छोटंसं रोपटं दिलं होतं. तर हे त्या प्रकारचं सरसो आहे, म्हणजे जे प्रॉपर सरसो का साग आहे ते आहे. आणि इथे बघा ही आहे ती गाजर आहे. हे इथं आहेत ना, हे जे असे दिसत आहेत कोथिंबीरसारखे असं वर आल्यासारखं जे दिसतंय हे गाजर आहेत. हे गाजराचे सगळे रोप आहेत. हे बघा ह्या दोन लाईन आम्ही साधारण गाजर लावले होते. हे बघा हे असे. आणि त्याच्यामध्ये मध्ये तुम्हाला दिसत असेल तर बघा हे काही मात्र प्रॉपर कांद्याची पात आहे. मगाशी दाखवली ती छोट्या होत्या त्या लसणाच्या पाती आहेत आणि हे आता कांद्याच्या पाती आहेत. हे बघा कांदाची पातीला हा डायरेक्ट कांदा आम्ही लावलेला, तर त्या अशा पात आता वर उगवून आलेली आहे. हे बघा. आणि हे परत मगाशी म्हटल्याप्रमाणे हे परत ह्या दोन लाईन पूर्ण बीटच्या आहेत. हे सगळं बीटरूट आहे, हे मधलं आहे ते बीटरूट आहे, बीटरूटच्या लाईन आहेत ह्या सगळ्या. आणि इथं मध्ये हे बघा हे जे दिसतं ना हे पण बीटसारखं दिसतंय. हे ॲक्च्युली बघा लाल पान झाले, हे आहे ते रेड रॅडिश आहे, म्हणजे लाल कलरचा जो इकडे मुळा मिळतोय बघा, हे लाल पान पत्ते पण दिसले तुम्हाला इकडं, तर हे लाल मुळा आहे ना त्याचं हे. हे मी ॲक्च्युली आधी शूट करणार होते पण आम्हाला जमलं नाही. हे आता आत जाणं थोडंसं मुश्किल आहे, कारण इथं मध्ये थोडंसं काय झालं, इथं हे बघा या बाजूला इथं रस्ता सोडायचा होता आम्हाला, पण ते खूप जवळजवळ लागलं गेलं. म्हणजे आम्हाला रस्ता ॲक्च्युली सोडलेला आम्ही, पण आम्हाला माहीत नव्हतं की ही बाजू पूर्ण इतकी भरल म्हणून, तर पूर्ण पसरत पसरत एवढं झालेलं आहे. हे बघा हे इथं मिरची लावली, लाल मिरचीच्या बिया ज्या आहेत त्या आम्ही टाकलेल्या आणि त्या बियांचं हे असं रोपटं झाड आलेलं आहे. पण ह्याला खूप जवळजवळ आम्ही लावून पण याला 2 महिने झाले. मेथी येऊन गेली, कोथिंबीर, बाकी सगळे आलं, पण यायचं काही अजून आलं नाही. आम्हाला असं कळलं की मिरचीला पण थोडासा वेळ लागतो असं ऐकलंय आता, मग अजून आम्हाला तसं काही माहीत नाही. आणि अशा प्रकारे बघा हे आमचं हे असं गार्डन आहे, हे दिसतंय हे सगळं असं गार्डन हिरवं एवढं छान वाटतंय, कारण इथे एकतर भाज्या मिळत नाहीत आणि ह्या भाज्या मिळत नाहीत आणि त्या भाज्या मिळाल्या तरी इतक्या महाग असतात आणि खूप लांब आणावं लागतं. म्हणजे कॅलगरीला जावं लागतं तेव्हा 1.5 तास अंतरावर जाऊन तुम्हाला 1.5-2 तासा ड्रायव्हिंग करून जाऊन मेथी मिळणार, शेपू मिळणार किंवा ज्या भाज्या आहेत बाकी इंग्लिश भाज्या तर इथं मिळतात. मग मिळालं तरी मटार वगैरे जे असतात ते सगळे फ्रोझन मिळणार. त्यामुळे ह्यावेळेस मीना भाभींनी ठरवलं होतं, जे आमच्या ओनर आहेत त्यांनी, की यावेळेस सगळे हे बॅकयार्ड जे आहे ते छान स्वच्छ करायचं आणि इथं सगळी आपण झाडं लावायची. झाडं म्हणजे ही जी शेतीसारखी ही सगळी आपल्याला लागणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या भाज्या लावायच्या असं त्यांनी ठरवलं होतं. हे अशा प्रकारे हे सगळं त्यांनी इथं भाज्या लावल्या आणि हे अशी पूर्ण ही बघू शकताय तुम्ही, हे असं सगळं आमची छोटीसं हे गार्डन आहे.
जिथं आम्ही हे छोटंसं शेतीचं गार्डन, ह्याला आम्ही खरं तर नाव हे मीनाज फार्म हाऊस आहे, कारण हे मीना भाभींनी तयार केलं असल्यामुळे, कारण त्यांची खूप मेहनत आहे. मीना भाभींनी अक्षरशः म्हणजे अगदी झाडं तिथून कॅलगरीला जाऊन जिथं जिथं त्यांना मिळतील तिथनं सगळीकडनं जाऊन ती रोपं सगळी आणलेली आहेत, बिया आणलेल्या आहेत आणि त्यांनी खूप म्हणजे खूप मेहनत घेतली. आणि त्या जवळजवळ एक ते एक दिवसाआड तरी येतातच पाणी घालायला. जरी पाऊस पडला असला नसला तरी पण त्या पाणी घालायला येतात. जरी त्या नसली तरी त्या नसतील इथं तरी आम्हाला सांगून जातात. म्हणजे इतकी काळजी घेतात. कारण शेवटी हे काय आहे, आपण लावलेलं रोपटं आहे, म्हणजे आपलं जसं आपण लहान मुलाला वाढवतो तसं हे आपलं लहान मूल असल्यासारखं असं वाटतं. हे मोठं झाल्यावर एवढा आनंद होतो, एवढे छोटं छोटं होतं, पण जेव्हा हे आलं ना त्यावेळेस एवढा आनंद झाला होता आम्हाला की एवढं काय म्हणजे सांगू शकत नाही आम्ही शब्दात, एवढं छान वाटत होतं. हे अशा प्रकारची ही सगळी आमच्या या सगळ्या इंडियन भाज्या आम्ही इथं भारतीय भाज्या लावलेल्या आहेत. कसं वाटलं हे आमचं छोटंसं गार्डन प्लीज आम्हाला कमेंट करून सांगा. भेटूया आपण पुढे.